साहेब, एवढी दुर्दैवी घटना घडली आहे पुण्यासारख्या विद्येचे माहेरघर असलेल्या आणि अतिशय महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. काय काय मत आहे तुमचं, काय प्रतिक्रिया?
नाही, याच्यामध्ये आता बघा, आपण बघितलं असेल तर स्वारगेटमध्ये काही नवीन प्रकार नाही. हा वर्षानुवर्ष त्या ठिकाणी या पद्धतीनं लोक वागतात.
बरोबर.
म्हणजे ती मुलगी एखादी शिक्षणाला एखादी भगिनी आली आणि अशी लोकांची त्याच्यावर नजर असते का, अडचण येते का काय का कुठं, कधी कधी घरातनं रागाने येतात, परत घरी जातात, तेवढं 2 तास राग शांत करणं किंवा एखाद्या वेळी गाडी चुकते किंवा का, आता ते नाही राहिली, पण ही सिस्टीम आजची नाहीये. हे वर्षानुवर्ष हे अशी लोक तिकडं महिलांचा गैरफायदा घेणारे बरीच लोक आहेत.
बरोबर.
आपण चौकशी केली पोलिसांनी जर व्यवस्थित, त्याच्या मागे हा एकटा गाड्या ना, अनेक गाड्या तिकडे जन्मलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग अशा वेळेला फक्त आणि मग महिला जर असं चुकून काय झालं काय झालं तर घरी सांगत नाही, पोलिसांकडे जात नाही, आबरूचं खोबरं आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून. आणि पण ही टोळकी इथं असतात, ही वस्तू इथे आता पोलीस त्यावर चाप बसवते, पण जे ह्याच्या पहिले चाललं होतं तेव्हाच बसवायला पान होतं. आणि गाडी काय हा एक नाही, ह्याच्या जर चौकशी केली तर 100 प्रकरण ह्याची बाहेर येते.
साहेब, महिलांची सुरक्षा आणि विशेषतः एसटीची सुद्धा सुरक्षा या संदर्भात काय करता येईल आपल्याला?
बघा, ह्याच्यामध्ये आता बघा पोलीस आहेत, पोलिसांबरोबर सामाजिक संघटनेने काम केलं पाहिजे, आमच्यासारख्या लोकांनी बी जनजागृती केली पाहिजे. असे काही लोक समाजात फिरत असेल तर पोलिसांनी त्यांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितल्यानंतर पोलीस बी काय बोलून त्या कंट्रोल नाही केलं तर पोलीस बी मग त्यांच्या पद्धतीने वागले, हे असे लोकांचं धाडस निर्माण होतं ना. त्याच्यावर एक कुटुंब म्हणून सगळ्यांनी काम केलं पाहिजे याच्यावर. म्हणजे राजकारण बाकीच्या गोष्टी थोडं काय लाभाची पदवी असतात ते बाजूला ठेवून त्याच्यावर काम केलं पाहिजे.
जो नराधम
तो काय एक काय महिलेवर थांबलाय का? ही चौकशी केली तर 100 महिलांचा विषय होतो. हा?
बरोबर. त्या नराधमाला अटक करण्यात आलेली आहे, काय नेमकी शिक्षेची मागणी करतात त्याच्यासाठी?
हा?
जो नराधम अटक केलेला आहे पोलिसांनी काल, त्याच्यासाठी काय शिक्षेची मागणी करताय तुम्ही?
नाही, आता ते प्रोसिजर शिक्षा होईल, सगळ्या गोष्टी होतील, त्याबद्दल दुमत नाही. परंतु ह्याच्यामध्ये ते शासन त्याचा निर्णय घेईलच.
बर.
आता ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीचा विचार करून कोर्ट शेवटी न्यायदेवता आपल्याकडे मानली जाते.
बरोबर.
त्याच्यावर आपला भरोसा ठेवला पाहिजे.
नक्कीच. धन्यवाद साहेब, शिवशाही न्यूजशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.